नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे की आपल्याला शेळीपालन अवघड केव्हा वाटतं किंवा कधी अवघड जाते शेळीपालन. तर ह्याविषयी मी तुम्हाला थोडेफार मुद्दे सांगणार आहे की ज्याच्यामुळं आपलं शेळीपालन कोणत्या गोष्टी आपल्याला माहिती नसल्यामुळं, कोणत्या गोष्टीचं आपल्याला नॉलेज नसल्यामुळं आपलं शेळीपालन फार्म हे तो आपल्याला जड जातं किंवा आपलं बंद पडण्याच्या मार्गी लागतं. हे थोडंसं आपण डिस्कस करणार आहोत. तर पहिला मुद्दा असा आहे की सुरुवात होते ती लागवडीच्या बोकडापासून. बरेच जण म्हणतात की लागवडीचा बोकड कसा असावा, जुळ्यातला किंवा तिळ्यातला असावा, तर तो काहीच मॅटर करत नाही. समजा जर तुमचा बोकड जर तिळ्यातला आहे आणि जर त्याचं संगोपन जर नीट झालेलं नसेल, त्यानं जर माईचं जर दूधच जर व्यवस्थित पेलेलं नसेल तर काय फायदाच होणार नाही त्याचा. तर असावा पण संगोपन चांगलं झालेलं असावा. पण सहसा काहीच राहत नाही, त्या शेळीच्या खिलाई पिलाईवर आणि बोकडाच्या चांगल्या सदृढ स्पर्म काउंटवरती ते अवलंबून असतं त्या गोष्टी. मग पुढं रोल होतो, जेव्हा शेळी गाभण जाते तेव्हा तिला जंतनाशक पाजलेलं आहे का तुम्ही, किंवा तिची गाभण राहण्यासाठी ती सक्षम आहे का, ती सदृढ आहे का, तिला डिवर्मिंग करून तिच्या शरीराची झीज भरून आलेली आहे का, ज्यावेळेस तिचा जार पूर्ण पूर्ण म्हणजे इनोलॉन असो किंवा एक्झापार असो किंवा बरेच काय औषधे असो ते देऊन त्याला जार व्यवस्थित पडलेला आहे का. मग ती जे शेळी जेव्हा लागवड होते त्यावेळेस लागवडीपासून ते 2 महिन्यापर्यंत काय कोणतं संगोपन केलं पाहिजे, जेव्हा तिसरा महिना लागतो त्यांना खुराक कोणता दिला पाहिजे, त्यांना कोणतं मल्टीव्हिटॅमिन दिला पाहिजे, किती दिवस दिलं पाहिजे, कॅल्शियम किती दिवस दिलं पाहिजे, कॅल्शियममध्ये वायमरल का मिक्स केलं पाहिजे, किंवा शार्को फेरॉल वेटचं काय रोल आहे, कधी दिलं पाहिजे, आता चौथ्या महिन्याच्या नंतरच का दिलं पाहिजे, ह्या गोष्टी. किंवा शेळी म्हणजे समजा जे शेळी नुकतीच आता म्हणजे 5, 6, 7 दिवसामध्ये वेणार आहे त्यावेळेस आपण तिचं संगोपन खुराक असो किंवा पूर्ण औषधी का बंद केल्या पाहिजेत, लिव्हर टॉनिकचा काय रोल आहे, ब्रोटॉन लिव्हर टॉनिक असो किंवा लिव्ह 52 असो, ह्या दोन्हीमध्ये काय फरक आहे, म्हणजे कोणतरी लिव्हर टॉनिक किती ml, त्याच्यावर ट्रीटमेंटचे डोसेस काय आहेत, किंवा आपले डोसेस आपण कितव्या शेळीला किती औषध, कारण शेळीची रास किती आहे, केवढी आहे, समजा शेळीचं वेत कितवं आहे यानुसार औषधी पाजणे असो, किंवा ज्यावेळेस शेळी वेते त्यानंतर तिची खीळ फोडणे, कारण की बरेच जण खीळ जागेवरती, आता समजा इथं शेळी आहे आणि शेळीचं सड धरून आपण खालीच ती पिचकारी मारणं, मग ते जंतू खाली आपल्या फार्मवरती पडणं, मग तेच दुसऱ्या शेळीकडे जाणं, मग त्याच्यामुळे लहान लहान गोष्टी जर आपण बारकाईकडे लक्ष न देणं असो, किंवा आता शेळीला पिल्ले डायरेक्ट पाजणं, ज्यावेळेस शेळीची खीळ फोडून तिला पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्यानं स्वच्छ तिची कास धुवून घेणं, पिल्लांची नाळ तोडणं, कारण की बऱ्याच वेळेस पिल्लाची नाळ तुटत नाही, कारण पहिला पाट आहे तिची नाळ आपल्याला हातानं तोडावी लागत असते, किंवा आपल्या नवीन ब्लेडनं नाळ कापून आपण थोडंसं त्याला दोरीनं बांधणं असो किंवा आणि थोडं आयोडीन टिंचर लावणं, किंवा नाळ पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्यानं थोडंसं त्याला हे करणं, काही जास्त पोटॅशियम परमॅंगनेटचं पाणी न वापरणं किंवा प्रमाण कमी ठेवणं त्याचं, आणि पिल्लांना दूध दोन पिल्ले असतील तर समान दूध, एका सडाला एक पिल्लू, दुसऱ्या सडाला दुसरं पिल्लू, थोडं दूध पाजवणं, जे त्याची जेवढी भूक आहे तेवढंच दूध पाजवणं, मग त्याला पहिल्या दिवसापासून ग्राईप वॉटर पाजवणं, काय रोल आहे ग्राईप वॉटरचा, का ग्राईप वॉटर पाजलं पाहिजे, ते दूध पिण्याच्या अगोदर पाजलं पाहिजे का नंतर पाजलं पाहिजे, किती वेळा पाजलं पाहिजे, मल्टीव्हिटॅमिन लहान आता डायरेक्ट आपलं पिल्लू जन्मले त्यावेळेस त्या पिल्लांचा डोस काय असला पाहिजे, समजा आता A to Z multivitamin असो सिरप किंवा आपलं न्यूरोकाइंड प्लस असो, मल्टीस्टार असो, ह्याचा काय रोल आहे, पिल्लांना किती ml पाजलं पाहिजे, सुरुवातीचं पिल्लांचं 15 ते 20 दिवसापर्यंत संगोपन काय असलं पाहिजे, एक महिन्याच्या नंतर डिवर्मिंग का केली पाहिजे, की पिल्लू किती वजनात असल्याच्या नंतर डिवर्मिंग केलं पाहिजे, नंतर खुराकावर आल्यानंतर ते पिल्लांना खुराक काय असला पाहिजे, बोकडाचा खुराक सेपरेटली का असला पाहिजे, आपला लागवडीचा बोकड जो आहे तो सतत आपल्या शेळींना लागवड करतो का, कधी शेळी लागवड केली पाहिजे, किंवा बोकडाला कोणते आजार, कारण की बोकडामार्फत पण बरेच आजार पसरले जातात. <clears throat> In breeding कशाला म्हणतात, कारण की 4-4 5-5 वर्ष जर तुम्ही आपल्या फार्ममध्ये बोकड लागत ठेवत असाल तर इन ब्रीडिंग होत असते, त्याच्यामुळे काय नुकसान होत असतं आपल्या फार्ममध्ये. तुम्ही सर्व संगोपन आता शेळीला पूर्ण जर तुम्ही खुराक वगैरे दिला तर त्यावेळेस तिला डिलिव्हरीला थोडासा त्रास होणार आहे, त्यावेळेस तुम्ही अवेलेबल असणं जास्त गरजेचं आहे. किंवा शेळी डिलिव्हरी झाल्यानंतर 8-10 दिवस तिच्या योनी मार्गामार्फत असो किंवा मग ते घाण टाकत असते त्यावेळेस टॉपिकल स्प्रे असो, थोडं स्प्रे वगैरे मारणं, तिथं आसाडी न पडू देणं, स्वच्छता <clears throat> दररोज 10 दिवस तिला पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्यानं धुवून घेणं, जार व्यवस्थित पडला का नाही बघणं, <clears throat> ह्या सर्व गोष्टींना मिळून. आणि ज्यावेळेस आता समजा पिल्लाने जास्त दूध पिलं, त्याला संडास लागली तर काय करावं, त्याचा इनिमा कसा करतात, किंवा जेव्हा विक्री व्यवस्थापन करतो आता ज्यावेळेस आपण बोकड विकतो किती रुपये किलोप्रमाणे विकलं तर परवडतं, कारण की ज्या आपल्या खुराकाचा खर्च किती झाला, आपला पूर्ण आपल्या मेडिसिनचा खर्च काय आहे, किंवा बरेच इंजेक्शन आहेत तर आपल्या फार्मवरती आपल्या तापमापीचं काय रोल आहे, ह्या सर्व गोष्टींना आता डोळ्यातून पाणी येत असं, पेंडिस्टिन ट्यूब, शेळीला दगडी झाली, अल्फा का होतो, कशामुळे होतो, ह्या सर्व प्रॉब्लेम, ह्या सर्व अडचणींना मिळून <clears throat> ह्या आव्हानांना मिळून एक फार्म तयार होत असतो आणि हा फार्म चालत असतो. जो शेळी पालकांना, ज्या शेळी पालकाला ह्या सर्व गोष्टी माहिती आहेत त्या शेळी पालकांना जास्त अवघड जात नाही, पण ज्या शेळी पालका फक्त कॅल्क्युलेशनच्या जीवावरती उतरतात त्यांना थोडंसं म्हणजे बंद कर फार्म पडण्याच्या मार्गावरती जात असतो फार्म. मग काय होतं, शेळी आपल्या पिल्लांना स्वतःच्या पिल्लांना दूध का पाजत नाही किंवा शेळीला दूधच का येत नाही, तर त्याचा रोल काय, म्हणजे बऱ्याच गोष्टी, डॉक्टरांचा सल्ला घेणं, डॉक्टरांसोबत चांगलं रिलेशन आपण बनवून ठेवणं, स्वतः इंजेक्शन, आता इंजेक्शन आपण बऱ्याच म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्यानंच दिलं पाहिजे. म्हणजे आपल्या आता पावसाळ्यात सुक्या चाऱ्यावर का जास्त भर दिली पाहिजे, उन्हाळ्यामध्ये काय म्हणजे आपल्या जे ओले चारे त्यांच्यावर मवा असो किंवा फवारणी व्यवस्थित का केली पाहिजे, आपल्या शेतामध्ये आपण रासायनिक म्हणजे आता युरिया वापरणं, DAP खत वापरणं कमी का केलं पाहिजे, लेंडी खत असो किंवा शेणखत जास्त का वापरलं पाहिजे, किंवा गांडूळ खत का वापरलं पाहिजे, गांडूळ खत आपण बेड लावणं असो किंवा किती दिवसाला गांडूळ खत तयार होतो, गांडूळ कल्चर आपल्याला कुठं भेटत असतं, ह्या सर्व गोष्टी आपल्याला माहिती पाहिजेत. हा शेळीपालनाचा मेन बेस आहे. शेळी विक्री कशी करावी किंवा शेळी आपण घेते वेळेस कशी काय निवड कशी करावी शेळींची, किंवा बरेच आपल्याला समजा आपलं सुरुवात कुण्या शेळीपासून करावी, गावरान शेळीचं आता आपल्याकडे जे मार्केट आहे त्या शेळ्या आपण आपल्या फार्ममध्ये आणल्या पाहिजेत. कारण कसं आहे, जोपर्यंत ह्या अडचणी अडचणी हे आव्हानं आपण स्वीकारत नाही आणि ह्या आपली मानसिकता किंवा आपल्या त्या लेवलचं नॉलेज जर आपल्यापाशी जर नसेल तर आपल्याला शेळीपालन फार्म हे खूप अवघड किंवा खूप म्हणजे आपल्याला किचकट गोष्टी वाटू लागतात. ह्या आपला लागवडीचा बोकड किती महिन्याच्या नंतर लागवड करू शकतो, किंवा कसं आहे 8-9 महिन्याचा बोकडही लागवड करतो. जर तुमची जर शेळी 5व्या 6व्या वेताची आहे चांगली ठोकर आणि त्याला जर कुठेतरी 8 महिन्याचा 9 महिन्याचा 10 महिन्याचा जर तुम्ही बोकड जर लागवड करत असाल तर तुम्हाला कुठेतरी हे पटतंय का, किंवा आपला बोकड त्याचा म्हणजे संध्याकाळी एखादी मारकी शेळी आहे तर तिला बांधून ठेवणं, कारण की प्रत्येकाचा फार्ममध्ये वेगवेगळे कप्पे असो, वेगवेगळ्या हायटेक फार्म प्लॅटफॉर्म बेसवरला फार्म नाही, ह्या गोष्टी आपल्या फार्ममध्ये माहिती असायला पाहिजे. कारण की इंजेक्शन कशामुळे देत असतात, ह्या बऱ्याच असंख्य गोष्टी आहेत. ह्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अडचणी सांगू शकत नाही, पण बरेच काही मुद्दे जे की आता माझ्या बोकड्याचा काल पाय लंगडत होता, कारण कशामुळं, कारण की आता सुरुवातीला त्याला गरम पाण्याचा शेक दिल्यानंतर तो कव्हर झाला लगेच, त्याला काहीच केलेलं नाही, थोडंसं मेलोनेक्स प्लस अर्धी गोळी दिली होती बस तेवढंच, आणि गरम पाण्याचा शेक दिला, ते कव्हर होऊन गेलं पूर्णपणे ह्याला. तर समजा जर अजून जर 2-3 दिवस जर ते तसंच राहिलं असतं तर पाय सुजला असता, मग ते पुन्हा मग मोठी ट्रीटमेंट, मग ते डॉक्टर बोलावणं, ह्या गोष्टी जर आपल्या फार्ममध्ये होत राहिल्या तर आपल्या शेळीपालन परवडत नाही. काय असतं पूर्ण एका वेताचं चक्र, शेळी ज्यावेळेस गाभ राहते त्यावेळेस पूर्ण पिल्लांचं संगोपन, शेळीचं गाभण काळ, तिचं पिल्लांचं संगोपनापासून विक्री होईपर्यंत, परत शेळी गाभ राहीपर्यंतचं काय आपल्याला या फार्ममध्ये आपण नियोजन केलं पाहिजे हे आपल्याला जाणून घेणं, हे आपल्याला माहिती असणं आपल्याला जास्त प्रमाणामध्ये गरजेचं आहे. मग मी काय करणार आहे किंवा आपण आपल्या शेळीपालन फार्म, आता हा आपला Rebel star फार्मच्या चॅनलच्या मार्फत प्रत्येक रोगावरती, प्रत्येक टॉपिकवरती, विषयावरती, तुमच्या अडचणींवरती सेपरेट एक एक व्हिडिओ आपण बनवणार आहोत. फक्त तुम्ही कमेंटमध्ये पण सांगा. आणि समजा शेळीच्या आसाडी पडो किंवा आता पावसाळ्याच्या दृष्टिकोनातून काय रोग उद्भवतात, आपल्या शेळीपालन फार्ममध्ये फडशी किंवा कोबा का नसावा, आपल्या मुरमाचा शेड का असावा, ह्या सर्व गोष्टी आपण आता समजा आता ही पत्रे आहे त्याच्यावरती आपण पाचट असो किंवा कडब्याची कडबा का टाकावं, ह्या सर्व गोष्टी आपल्या चॅनलमार्फत, व्हिडिओमार्फत आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्याच्यामुळं आपल्या चॅनलला Rebel star फार्मला तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण करा मित्रांनो. कारण तुमच्या सबस्क्रायबर जर वाढत असले तर मला पण म्हणजे जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पण जातो आणि मला पण व्हिडिओ बनवण्यासाठी थोडीशी प्रेरणा भेटत असते. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेला बेल आयकॉन आपण दाबून घ्या. त्याच्यामुळे काय माझे मागचे व्हिडिओ आणि पुढचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, थांबू इथेच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.